पुढील 24 तासात राज्यामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पावसाला सुरुवात होणार आहे. पुढील 24 तासासाठी राज्यातील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इथून पुढे 15-16 तारखेपर्यंत राज्यामध्ये सतत आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत, गारपिटीसोबत, वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पाहायला भेटणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये येणाऱ्या दिवसात आपल्याला कसं हवामान पाहायला भेटणार आहे. विजेच्या कडकडाटासोबत, वादळी वाऱ्यांसोबत, गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. तर यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होण्याची इथून शक्यता निर्माण झालेली आहे. येणाऱ्या 15-16 तारखेपर्यंत राज्यामध्ये जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान केंद्राकडून सुद्धा अंदाजा देण्यात आलेला आहे. जबरदस्त पाऊस आपल्या राज्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाहायला भेटू शकते. खास करून विदर्भातील शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची खूप जास्त गरज आहे. नागरिकांनी काय काळजी घेण्याची गरज आहे, शेतकऱ्यांनी काय काळजी घेण्याची गरज आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओज आणि येणारे अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर पाहायला भेटतील. सध्याच्या काळातले देशातले जर आपण हवामान प्रणाली बघितलं तर एक ट्रफ बनलेली आहे विदर्भापासून तर इकडे कंबोडियन रिजनचा मधात दरम्यान हे इथे ट्रफ बनलेली आहे. कर्नाटका होती ट्रफ इथे बनलेली आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बिहारच्या भागावर बनलेलं आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन असमच्या भागावर बनलेलं आहे. तसंच एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये सध्याच्या काळात आपल्याला ॲक्टिव्ह दिसत आहे. आपण पाहू शकता राज्यामध्ये सध्या ढगाळ वातावरण आपल्याला काही काही भागामध्ये पाहायला भेटत आहे. आजपासून राज्यामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पावसाला सुरुवात होताना आपल्याला दिसणार आहे. राज्यामध्ये सध्या एक ट्रफ बनलेली आहे आणि या ट्रफमुळे बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा आपल्या राज्याच्या दिशेनं वाढलेला आहे. इकडे उत्तर पश्चिम दिशेनं सुद्धा वारा वाढलेला आहे राज्यामध्ये आणि यामुळे दुपारनंतर राज्यामध्ये ढगांचं फॉर्मेशन होऊ शकते. दरम्यान जमिनीवरून 15 ते 16 किलोमीटरच्या उंचीवर हे ढग इथून बनू शकतात आणि यामुळे काही भागामध्ये आजपासून आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये दरम्यान या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा राज्यामध्ये अशी परिस्थिती कायम असणार आहे, अशी शक्यता हवामान केंद्राकडून सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 24 तासाचा जर आपण न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितला तर आपण पाहू शकता विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस दाखवत आहे आणि आपला अंदाजा आहे की दक्षिण पश्चिमपासून तर दक्षिण महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आज तुरळक ठिकाणी आपल्याला दुपारनंतर काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर, सोलापूर, इकडे धाराशिव, नांदेड आणि इकडे चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा या भागात तुरळक ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढगं तयार झाले तर एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. असा हा पाऊस आज दिवसभरात आपल्या राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते.
येणाऱ्या दिवसावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर 7 तारखेला आपल्या राज्यामध्ये काय स्थिती असणार आहे, तर विदर्भात पाऊस वाढणार आहे आणि सर्वात जास्त फटका या पावसाचा दक्षिण विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये दिसणार आहे. या भागात शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी खास करून काळजी घेण्याची गरज आहे. या भागात जबरदस्त पाऊस होऊ शकते, वादळी वारे पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतात. आणि उद्या आपल्याला इकडे मराठवाड्यात परभणी, हिंगोली, नांदेड या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती या भागातही पाऊस पाहायला भेटू शकते. नागपूरसह अमरावती आणि इकडे वर्धा, गोंदिया, भंडारा या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या भागातही काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते उद्या दिवसभरात. त्यानंतर जर आपण समोर वाढल्याने 8 तारखेवर आलं तर 8 तारखेला सुद्धा राज्यात जबरदस्त पावसाची हजेरी असणार आहे. मराठवाडा असो, विदर्भ असो किंवा मध्य महाराष्ट्रातील काही भाग असो, जबरदस्त पाऊस पाहायला भेटणार आहे. आणि खास करून विदर्भातील अनेक ठिकाणी आपल्याला गारपिटीसोबत पाऊस पाहायला भेटू शकते येणाऱ्या दिवसामध्ये. खास करून पूर्वी विदर्भामध्ये अशी शक्यता जास्त आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दाट शक्यता या भागामध्ये निर्माण होणार आहे पावसाची. आणि या भागामध्ये येणाऱ्या 14-15 तारखेला विदर्भात खास करून आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. विदर्भाला साठलेला मराठवाड्याच्या भागात ही जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच आपण समोर वाढलं आणि 9 तारखेवर आलं तर 9 तारखेला सुद्धा राज्यात पावसाची स्थिती कायम दिसत आहे. आणि काल आपल्याला एका शेतकऱ्यांनी कमेंट केलेलं होतं की आमच्या जिल्ह्यामध्ये, दरम्यान ते परभणीतले आहेत, त्यांनी म्हटलं होतं की परभणीमध्ये पाऊस येणार आहे का, तर परभणीमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर नक्कीच आहे की येणाऱ्या दिवसामध्ये जबरदस्त आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. आणि 10 तारखेला जर आपण स्थिती बघितली तर स्थिती आपल्याला जबरदस्त दिसत आहे पावसासाठी. आपल्या राज्यामध्ये जबरदस्त पाऊस विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये पाहायला आपल्याला भेटू शकते. 12 तारखेला सुद्धा परिस्थिती आपल्याला अशीच दिसत आहे. 13 तारखेला सुद्धा जबरदस्त मुसळधार ते अतिमुसळधार काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये असणार आहे. खास करून पूर्वी विदर्भात, जसं की मी सांगत आलो आहे तुम्हाला, विदर्भातील पूर्वी भागामध्ये जास्त फटका या पावसाचा बसणार आहे. पश्चिमी भागात सुद्धा काही काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त विदर्भात पाऊस पाहायला भेटू शकते. सर्वात जास्त फटका या पावसाचा आणि शेतकऱ्यांना, विदर्भातील शेतकऱ्यांना या पावसाचा बसू शकते. 14 तारखेचा जर आपण बघितला तर 14 तारखेला सुद्धा राज्यात पाऊस होण्याची शक्यता दाट झालेली आहे, इथून निर्माण झालेली आहे. तर सध्या जबरदस्त पाऊस राज्यामध्ये येणाऱ्या 13-14 तारखेपर्यंत पाहायला भेटू शकते.
पुढील 24 तासात राज्यामध्ये तापमान कायम असणार आहे. तर जबरदस्त तापमान विदर्भात आपल्याला पाहायला भेटू शकते. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात दक्षिण पश्चिमपासून आज आपल्याला तापमान थोडंसं कमी होताना दिसणार आहे, कारण या भागात दाट पाऊस होण्याची शक्यता आज आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर, सातारा च्या आसपास हा जो काही भाग आहे या भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. जर आपण हवामान केंद्राकडून प्रकाशित इशारे बघितले कोणत्या भागामध्ये कसं पाऊस पडणार आहे आणि कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे, तर इकडे सांगली, सातारा, धाराशिव, लातूर, इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची आज दिवसभरात शक्यता आहे. तसंच इकडे अमरावती, यवतमाळ आणि नांदेडच्या भागाला येलो अलर्ट दिलेला आहे. या भागात आज तापमान आपल्याला पाहायला भेटू शकते. या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त तापमान पाहायला भेटू शकतात. तसंच आपण जर 7 तारखेवर बघितलं तर 7 तारखेला ऑरेंज अलर्ट यवतमाळ आणि वाशिमला देण्यात आलेला आहे आणि पिवळा अलर्ट हे पूर्वी विदर्भाच्या भागाला 7 तारखेला देण्यात आलेला आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागाला पिवळा अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे वॉच, प्रिपेअर राहा, अपडेटेड राहा. तुमच्या हवामान केंद्राकडून जे तुम्हाला वॉर्निंग देण्यात आलेलं आहे त्याच्याकडून तुम्ही अपडेटेड राहा. असं म्हणजे पिवळ्या रंगात आपल्याला इथे वॉर्निंग देण्यात आलेली आहे. संपूर्ण मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यामध्ये नाशिक, धुळे, तसंच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, इकडे बीड, सोलापूर, इकडे धाराशिव, लातूर, नांदेड या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. 7 तारखेला पुणे, सातारा आणि सांगलीलाही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. 8 तारखेला जबरदस्त ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि जबरदस्त पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते 8 तारखेला आणि 9 तारखेला सुद्धा अशी परिस्थिती आपल्याला इथे दिसत आहे अलर्टमध्ये. आज दिवसभराचं जर आपण हवामान अंदाज तुम्हाला सांगितलं तर काहीसा भागामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, इकडे धाराशिव, लातूर, नांदेड, तसंच इकडे चंद्रपूर, गडचिरोली, इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत या भागात सातारा आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर या भागातील तुरळक ठिकाणी आज पाऊस होण्याची शक्यता दिवसभरात आपल्याला दिसत आहे. दुपारनंतर विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आजपासून इथून आपल्याला दिसणार आहे आणि उद्यापासून हा पाऊस संपूर्ण विदर्भात जबरदस्त पाहायला भेटू शकते आणि येणाऱ्या दिवसामध्ये जबरदस्त पाऊस विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तर सध्याच्या अपडेटमध्ये आणि या व्हिडिओमध्ये आपल्या एवढंच. जर चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.